बाहेर कडाडती थंडी असेल आणि ताटात आपल्या आवडीचं काहीतरी गरमागरम असं असेल तर खाण्याची चव काही वेगळीच असते आणि मजाही काही वेगळीच असते, हो ना मंडळी? तुम्ही तर भाताचे अनेक प्रकार बघितले असाल, हो की नाही? पण आमच्या विदर्भात बनवला जाणारा स्पेशल भात तो म्हणजे काय, तर तो असतो दाणे भात. तर तो दाणे भात आपण कसा बनवणार आहोत ते तर आपण इथं बघणारच आहोत. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या विदर्भ ऑथेंटिक या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी आवडतात की नाही. चला तर मग आता आपण बनवूया आमच्या विदर्भातील स्पेशल दाणे भात. तर त्यासाठी काय, तुम्ही नेहमीच भाताचे वेगवेगळे प्रकार खाल्ले असतील, हो की नाही मंडळी? जसं की मटार भात किंवा बिर्याणी, पुलाव, आणखीनही काही काही. पण तुम्ही जर हा भाताचा प्रकार खाल्ला ना तर मी गॅरंटीने सांगते की तुम्ही याची चव कधीही विसरणार नाही. बनवायला एकदम साधा सोपा आणि खायला पान तर एकदम भन्नाट चवीचा असं लागते बरं का. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी काय करायचं आहे बघा. सर्वात पहिले तर आपण इथे एक वाटण बनवलेलं आहे. त्यामध्ये काय घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, जिरं आणि सांबाराच्या दोन चार काड्या, त्याचं बारीक आणि टोमॅटो घेतलेला आहे. याचं मस्त बारीक वाटण करून घ्यायचं. आणि एक महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे काय, तर तुरीच्या शेंगा आणि त्याचे दाणे. तर दाणे पाहिजे तर आपल्याला तुरीच्या शेंगा पाहिजे आणि त्यासाठी जा आता थैली घ्या, वावरात जा, दाणे आणा, त्याचे दाणे काढा मस्त, आणि वावर नसेल ना तर बाजारातून आणा, ठीक आहे. आणि आता आपण भाताला फोडणी देऊया. त्यासाठी इथं काय केलं आहे, ठेवला कुकर, कुकरमध्ये टाकायचं मस्त तेल, जिरं मोहरीची चांगली फोडणी द्यायची. जिरं मोहरी चांगली तडतडलं की त्यामध्ये बघा मी एक तमालपत्र टाकलं आणि थोडीशी दालचिनी टाकली आहे, पण ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्ही ते नाही टाकलं ना तरी आपला भात हा एक नंबरच लागणार आहे. आणि बघा जिरं मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ना हिरव्या मिरचीचं, टोमॅटोचं, ते सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि तेल सुटेपर्यंत त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं. हे सर्व काम मंद आचेवर किंवा मीडियम फ्लेमवर करायचं. गॅसची फ्लेम खूप जास्त हाय ठेवू नका. मस्त मिक्स करून घ्या. बघा त्याला कलर किती छान आलेला आहे. म्हणजे हे जवळपास आपल्या मिरच्याचं जे वाटण आहे ते शिजत आलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, जे मस्त हिरवेगार असे दाणे काढून घेतलेले आहे ना ते दाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. दाणे टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा किती मस्त हिरवेगार दिसत आहे. अशाच चांगल्या कोवळ्या कोवळ्या शेंगदाण्याच्या वावरातून आणि त्याचे दाणे काढून घ्यायचे. आणि जर तुम्ही बाजारातून घ्यायचं असेल ना तर तेव्हा पण अशाच कोवळ्या कोवळ्या शेंगा घ्यायच्या, त्याचे दाणे हे मस्त हिरवेगार असे दिसले पाहिजे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं.
चांगल्या तऱ्हेनं. बघा अगदी या प्रकारे हे सर्व साहित्य मिक्स झालं की त्याला दोन मिनिट मस्त शिजू द्यायचं. तोपर्यंत आपण तिकडे काय केलेलं होतं की जे आपले तांदूळ आहे ना, तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचे, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आता दोन मिनिटाच्या नंतर त्याच्यामध्ये आपण मसाले टाकत आहोत. मसाल्यामध्ये काय, तिखटसाठी आपण आधीच मिरच्या टाकलेल्या आहे, त्यामुळं आपण इथं तिखट टाकणार नाही आहोत. तर इथं काय टाकलेलं आहे, आमचूर पावडर, गोडा मसाला आणि हळद. आणि तुम्हाला जर वाटलं की कलरसाठी तुम्हाला तिखट टाकायचं आहे तर तुम्ही काश्मीरी लाल मिर्च टाकू शकता, पण जर नाही टाकलं तरी पण हा भात दिसतोय छान आणि लागतोय एकच नंबर बरं का. पण आमचूर पावडर टाकायला विसरू नका. आणि त्याच्यानंतर ते सर्व साहित्य मिक्स करायचं आणि एक टोमॅटो मस्त बारीक बारीक कापून त्यामध्ये टाकून घ्यायचा. हे सर्व साहित्य पुन्हा दोन मिनिट मुरू द्यायचं. बघा त्याला व्यवस्थित तेल सुटलं की मग त्याच्यामध्ये टाकायचे तांदूळ, जे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे दोन तीन पाण्यानं. तांदूळ नेहमी स्वच्छ धुवायचे, कारण की बाजारातून आपण जेव्हा आणतो ना त्याला, तर कधी कधी म्हणजे पावडर वगैरे लागलं राहतं ते निघून जाते. ठीक आहे, आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आणि मंडळी आणखी एक गोष्ट म्हणजे काय, जर तुम्हाला दाण्यासोबत आलू पण टाकायचे असेल तर तुम्ही आलू पण टाकू शकता, फुलगोबी टाकायची असेल फुलगोबी पण टाकू शकता. म्हणजे आपला मसाले भातच समजा हो, हो की नाही. बघा आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्या. दोन तीन मिनिट त्याला पुन्हा मुरू द्या, म्हणजे चांगलं तेल सुटते आणि कलर बघा किती छान येत होते. आणि हो, आता आपण यामध्ये टाकणार आहोत मीठ. मीठ चवीनुसार टाकायचं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि सर्वात मोठी टीप म्हणजे काय की या भातामध्ये तुम्ही थंड पाणी टाकायचं नाही, पाणी नेहमी गरम करूनच टाका, म्हणजे भाताची चव ही ए वन. सर्व फाय स्टारचे सर्व भाताचे प्रकार तुम्ही विसरून जाल बरं का. इथे टाकलेला आहे मी थोडीशी सांबार, ते सर्व टाकून पुन्हा मिक्स करून घ्या. आणि आता आपली फायनल स्टेप राहिली आहे ते म्हणजे काय, तर गरम पाणी टाकायचं. भाताला लागेल तेवढं गरम पाणी टाकायचं. मस्त एक उकळी येऊ द्यायची, त्याच्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या मस्त काढून घ्या आणि घ्या मस्त खाऊन बरं का, एक नंबर लागते मंडळी. आणि हो, आवडलं ना तर एकदा तरी कमेंट करून नक्की सांगा. आणि या हिवाळ्यात तुम्ही एकदा तरी या प्रकारे भात नक्की बनवून पहा आणि सांगा की तुम्हाला हा भाताचा प्रकार आवडला का नाही. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नसेल केलं ना तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि सांगा बुवा तुम्हाला काय रेसिपी बघायला आवडते का नाही आवडत. सांगा सांगा पटकन सांगा. आता बघा आपल्या कुकरच्या सिट्ट्या झालेल्या आहे. तीन सिट्ट्या काढून घेतल्या.